नमस्कार.
नमस्कार.
ओझरच्या अरुण महाराज कुलवडे यांना तुम्ही मारहाण केल्याचा आरोप ठेवत तुमच्या ओतूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. काय तुमचं म्हणणं आहे?
जनतेसमोर जे आज मांडलं जातंय ते अर्धसत्य आहे. आम्ही अशा कोणत्याही प्रकारची गोष्ट केलेली नाहीये, ना त्यांना मारहाण केलेली आहे ना काही. लोकांसमोर एक वेगळीच धार्मिक बाब जोडून त्याला एक वेगळीच परिस्थिती लोकांसमोर आज आणली जातीये.
खरं काय?
खरं आज आमच्या राहत्या घरावर दगडफेक करून आमची प्रचंड प्रमाणात नुकसान करून आणि मला स्वतःला धक्काबुक्की केलेली आहे.
कोणी दगडफेक केली?
हे सर्व प्रकार ह्या लोकांनी आज मीडिया समोर सांगितलेले नाहीयेत. गणेश कवडे आणि त्याच्या मित्रपरिवारांनी आज आमच्या घरावर रात्री 11च्या सुमारास दगडफेक करून आमची प्रचंड नुकसान केलेली आहे, मला धक्काबुक्की केलेली आहे. मला वाटतं सर्व बाजू हे जनतेच्या समोर आली पाहिजे.
मॅडम, नक्कीच सत्य जनतेपुढे आलं पाहिजे. मग गणेश कवडेंनी धक्काबुक्की केली काय तुम्ही जे म्हणताय, मग त्यांच्यावर पोलिसात तक्रार दाखल का नाही केली?
आम्ही आता तक्रार दाखल करण्यासाठी जिथं आलेलो आहे, गणेश कवडे हा राजकीय धूर्तगिरी करून त्याचे काही काळे कर्तृत्व झाकण्यासाठी या अशा धार्मिक रंग देऊन तो आम्हाला कुटुंबाला माझ्या बदनाम करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यात या कोर्टासमोर नक्कीच ह्या गोष्टी समोर येतील. जशी जशी परिस्थिती पुढे जाईल लोकांना त्याची काळी छटा काय हाच आमचा त्या उघड करण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. आणि हे मारहाणीचा जो वापर केलेला आहे त्यांनी काही यांचा, स्वामी समर्थ परिवार आम्ही त्यांच्या विरोधात नाही आहोत, ना कुलवडे महाराजांच्या विरोधात आहोत. हा जो प्रकार, हा लाजिरवाणा प्रकार जो केलेला आहे गणेश कवडेंनी, त्याचा आम्ही तीव्र धिक्कार करतो, गणेश कवडेचा धिक्कार करतो. एक जास्तीत जास्त लोक जमा करून एखाद्याला बदनाम करायचं ही एक राजकीय धूर्तगिरी त्यांनी केलेली आहे. कदाचित तो त्यात सक्सेस झाला असेल, पण न्यायालयीन बाबीत त्याचं पूर्ण काळे कर्तृत्व आमच्या तक्रारीनंतर आणि आम्ही असलेल्या त्या पुराव्यांवर त्या नक्कीच जनतेसमोर येतील. त्यामुळे जनतेने फक्त अर्धसत्य घेऊन चालावे नाही. या अशा बदनाम पुढाऱ्यांना, ह्या गुंडांना हा आमच्या तक्रारीनं आमच्या न्यायालयीन व्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि आम्हाला पूर्ण न्याय मिळेल याचा आम्ही ही अपेक्षा करतो आणि आपली भारतीय घटनेचा आम्ही प्रचंड आदर करतो.
कुलवडे महाराजांचा अजून एक असा आरोप आहे की तुमच्या मुलाने त्यांचा मोबाईल पण फोडला.
नाही, मुलाचा तर काहीच संबंध नाही, मुलगा कुठेच नव्हता. आता हे काहीतरी आज मी सांगितल्याप्रमाणे हो, कोबांडे, हे गणेश कवडेने केलेलं कोबांडे.
हे सगळं कुभांड आहे.
गणेश कवडे जे त्याचं राजकीय अस्तित्व तो स्वतःला साबित करण्यासाठी गुंडगिरीचा वापर करतोय.
मग ते तर ट्रस्टचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या जर महाराजांना कोणी धक्काबुक्की केली असेल तर ते पुढे येणार ना.
हा, महाराजांना हे केलेलं असेल, हा तिथे आलायच या उद्देशाने की त्याचा टार्गेट सुनील कवडे होतं. त्यांनी भरपूर प्रकार केलेले आहेत तिथे. तिथे येऊन तो जे हे करतोय, जे लाऊडस्पीकर मोठ्याने लावणे, आमचे अँगल कापणे, हा त्याचा प्रकार पहिल्या दिवसापासून आहे आणि ही गावात, अख्ख्या गावात चर्चा आहे. हा तिथे गेलेला आहे फक्त सुनील कवडेला त्याला दादागिरी करून गप्प बसवायचे की त्याचे काळे कर्तृत्व सुनील कवडेने कुठेच मांडू नये, हा त्याचा मूळ उद्देश आहे.
आता मॅडम, पोलीस पाटील आहात तुम्ही, तुम्ही समंजसपणे पुढाकार घेऊन हा प्रश्न सोडवणं अपेक्षित होतं, तुम्ही पुढाकार का घेतला नाही?
मी पोलीस पाटील आहे, मी माझी कर्तव्य अख्ख्या गावाला विचारा किती जबाबदारीने आजपर्यंत पार पाडलेली आहेत. पण जेव्हा प्रश्न आज स्वतःच्या कुटुंबाचा येतो तेव्हा माणूस पदाचा विचार करत नाही. आज माझ्या मिस्टरांच्या, माझ्या जीवाला, माझ्या मुलाच्या जीवाला जर धोका निर्माण होत असेल तर नक्कीच आम्ही कायद्याची मदत घेऊ असं मला वाटतं.
त्यांचं म्हणणं असं आहे, तर गुरुवारपर्यंत तुम्हाला तिघांना अटक केली नाही तर आम्ही शुक्रवारी तहसील कचेरीवर मोर्चा काढणार आहोत.
नाही, आता त्यांनी काय करायचं साहेब हा प्रश्न आहे. शेवटी कायदा काम करेल आता इथून पुढे की सत्य हे सत्य असतं. कुणी किती ओरडलं असत्य तर ते सत्य होऊ शकत नाही. तुम्ही जर 100 लोक असाल आणि एक जर बरोबर असाल तर एकाला फाशी देणार का तुम्ही?
जे खरं असेल ते खरं असेल.
आणि असं नाहीये, तो जे दाखवतोय माझ्या बरोबर आहेत लोक, ही लोक त्यांनी बाहेरून इकडून तिकडून बोलवलेली आहेत. याची सत्यता ही ओझरमध्ये जाऊन तपासायला लागेल, ओझरच्या लोकांना विचारायला लागेल की बाहेरून इकडनं आणलेली लोक हा सेवेकरी आहेत, त्यांना कदाचित त्यांच्या भावना यांनी चुकीच्या पद्धतीने, ते चुकीचे आहेत म्हणत नाही मी सेवेकरी, पण यांनी त्यांना चुकीचं मार्गदर्शन केलंय किंवा चुकीच्या खोट्या गोष्टी सांगितल्या, त्यांचाच गैरवापर करण्याचा
मग त्यांचा काही गैरवापर होतोय का?
त्यांचा गैरवापर.
गणेश कवडेचा प्रयत्न आहे हा.
मग गणेश कवडेंच्या विरोधात तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे?
तो गणेश कवडे आणि त्याचे मित्रपरिवार जो आहे तो, ज्यांनी आमच्या घराची तोडफोड केली, आमच्यावर जीव घेणा हल्ला केला, आमच्या हा साधारण एक 25-30 लोकांचा जमाव, त्यातले आम्ही एक 10-15 लोक आम्ही ओळखू शकलो की रात्री आणि जे त्यांनी ज्या हल्ला केलेला आहे तलवारी, दगड, काठ्या घेऊन, त्यात त्यांनी हा इतका निर्दयी, त्यांनी आमच्या कुत्र्याला सुद्धा सोडलेलं नाही यात.
किती लोकांच्या विरोधामध्ये?
आम्ही आमच्या कुत्र्याला सुद्धा दगडी मारली, हा मुख्या प्राण्यांवर हा इतका निर्दयी झालेला आहे हा.
तुम्ही म्हणता याला काही पुरावा आहे का?
हो, पुरावे आहेत, त्याचे व्हिडिओ आहेत.
पुरावे आहेत आमच्याकडे.
व्हिडिओ रेकॉर्डिंग काढत असताना त्यांनी दगडी मारलेत मुलाच्या अंगावर. मुलगा खिडकीतनं दगड घेत असताना त्याच्यावर दगड भिरकावलाय लोकांनी. आणि रात्री यांनी 2 वाजेपर्यंत गुंड गाड्यांवर फिरून आमच्या घरावर दगडी मारायचा प्रयत्न केलेला आहे. 112ची गाडी, 112ला आम्ही फोन केल्यानंतर पोलीस गाडी आली, निघून गेली. परत काही लोक रस्त्यावरून जायचे आणि दगडी मारायचा यांनी प्रयत्न केलेला आहे.
म्हणजे तुम्ही दहशतीखाली आहे?
हो, प्रचंड
प्रचंड.
तुमच्या जीवाला धोका आहे?
दहशतीखाली आहोत.
हो.
आमच्या जीवाला धोका आहे आणि याला जबाबदार पूर्ण गणेश कवडे आणि त्याचे गुंड हे आहेत.